हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला ह्या माशाचा फ्राय दाखवणार आहे, कसं करणार आहे ते. तर हे कटारणे मासे 1 किलो आहेत बघा. यामध्ये थोडंसं लसूण टाकून घेतलं आहे मी. लसूण, मीठ आणि हळद हे तीनच टाकून घेणार आहे. आणि याला आहे ना आपण व्यवस्थित एक एक माशाला हे लागलं पाहिजे असे अशा रीतीने हे लावून घ्यायचं. हे बघा, मी पहिल्यांदा आता लसूण टाकलेलं आहे. लसूण पूर्ण वाटून वाटून घ्यायचं बारीक मिक्सरमध्ये. आणि त्यानंतर ना थोडीशी 1 चमचा हळद आणि मीठ टाकून घेतले बघा. हे पूर्ण व्यवस्थित एकेका माशाला पूर्ण लागलं पाहिजे लसूण ते अद्रक पेस्ट ते. मग ते पूर्ण लावून घ्यायचं आणि ह्याला आहे ना 10 ते 15 मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता 10-15 मिनटांनी हे बघा हे असं झाले. तर आता मी ह्याच्यावर आहे ना ते 65 मसाला थोडासा टाकून घेतला आहे. ते 65 मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करायचं, कारण ते तो लाल कलर येतो ना, आपण चिकन 65ला कसं टाकतो बघा, तसं त्याला लाल कलर येण्यासाठी ना थोडासा मी आहे ना हे टाकून घेतले चिकन 65 मसाला. पण ते फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर ना, म्हणजे 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं, नंतर काढायचं आणि नंतर टाकायचं. आता थोडंसं मी मक्याचं पीठ टाकून घेतलं आहे बघा ह्यामध्ये. मक्याच्या पिठामुळं ना असं एकदम कुरकुरीतपणा येतो माशांना, असे कुरकुरीत लागतात ते. म्हणजे त्यातले आतमधले काटे पण नाहीत ना, न काढता जरी खाल्ले तरी ते तुटू शकतात, म्हणजे न काढायची पण नाही गरज लागत ते. त्यासाठी थोडंसं मकाचं पावडर टाकले आणि तेल ठेवले बघा इथं गरम व्हायला. आता हे फ्राय करते मासे. आता हे टाकलेत बघा मासे मी, आणि गरम तेलातच टाकून घ्यायचे मासे, म्हणजे चांगले हे होतात. नाहीतर तेल गरम व्हायच्या अगोदर टाकले की पूर्ण चिकटतात ते, कढईला चिटकून जातात. त्यासाठी तेल चांगलं गरम झालं ना, उकळलं ना तरच टाकायचं त्यामध्ये आणि कडक भाजून घ्यायचे. आता हे बघा मी कढईत टाकले तेल, तेलामध्ये मासे सोडलेत. आता हे फ्राय होतात ते, त्यांना सारखं हलवत राहायचं मध्ये मध्ये. हे बघा हे अशा अशा पद्धतीने ते फ्राय झालेत. आता ते पूर्ण हलवून आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, कडक कडक भाजून घ्यायचे, म्हणजे मुलांना खायला पण काही प्रॉब्लेम नाही. आजकाल मुलं म्हणजे fish वगैरे खात नाहीत ना काट्यासाठी, त्यासाठी अशा पद्धतीने जर तुम्ही केलात ना तर मुलं नक्की आवडीनं खातील. माझ्या तर मुलाला खूप आवडतं. माझा मुलगा 8 वर्षाचाच आहे, पण तो नॉनव्हेज खूप, त्याला नॉनव्हेज आवडतं. अशा पद्धतीनं केलं ना तर न खाणारा मुलगा पण खाईल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, हे अशा पद्धतीनं ना पूर्ण फ्राय होतात ते, कडक होतात ते. तर मी नेक्स्ट टाकत आहे बघा. अशा पद्धतीनं सगळे माशाचा फ्राय करून घ्यायचा.
आणि फ्राय म्हणजे तेलात टाकून घेतल्यानंतर न कडक भाजले ना, फ्राय झाला ना, त्याच्यानंतरची तुम्हाला मी प्रोसेस दाखवते. अशा पद्धतीने आपण सर्व माशाचा फ्राय करून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला तिखट हवं असेल ना तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं तिखट टाकून पण फ्राय करू शकता. पण हे लहान मुलांना द्यायचं आहे, त्यासाठी मी पहिले 2-3 ह्याचे घाणे ना ते फक्त 65 मसाला टाकलेलाच करणार आहे. तर आता बघा, अशा पद्धतीने मी सर्व मासे फ्राय करून घेतलेले आहेत. असे कडक भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. त्यामधले काटेसुद्धा तळले जातात बघा त्यासाठी. आणि पूर्ण मासे असे तळून घेतले मी, फ्राय करून घेतले. आता ह्याला आपण परतवायचे. थोडंसं तेल टाकले बघा कढईमध्ये. माशाला पूर्ण मसाला लावून घेतला आहे. चिकन मसाला आपला, चिकन मसाला किंवा मटन मसाला टाकून घेऊ शकता. आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं. आता कढई गरम झाल्यानंतर तेल टाकून घ्यायचं थोडंसं. त्यामध्ये ते मासे टाकलेत मसाला टाकून. आता ते फक्त गरम करून घ्यायचे मासे, थोडेसे मिक्स करून घ्यायचे त्याला. थोडेसे गरम झाले ना तर आता आपण याला मिक्स करून घेणार आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाला माशाला लागला पाहिजे. तर तुम्हाला माझा mase fry कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.